मंगरुळ चव्हाळा येथे जय अंबे कम्प्युटर इन्स्टिट्यूटमधील MSCIT topper विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. ग्रामीण भागात अद्ययावत तंत्रज्ञान पोहोचणे व त्यासंबंधी माहितीचा अभाव असतो, परंतु संगणक प्रणालीमधील सर्वात महत्त्वाचा पाया असलेला MSCIT computer course आहे. मंगरुळ चव्हाळा येथे जय अंबे कम्प्युटर इन्स्टिट्यूटद्वारे MSCIT प्रशिक्षण देऊन ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींना संगणक प्रशिक्षित करण्यात येत आहे. यामुळे ग्रामीण भागातील MSCIT टॉपर्सना यावेळी बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी मंगरुळ चव्हाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल पोळकर यांनी विद्यार्थ्यांना सांगितले, शिक्षण हा जीवनाचा प्रमुख पाया आहे. शिकण्यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, जेणेकरून कुठे ना कुठे नोकरीवर लागता येईल. यावेळी कार्यक्रमाला विशाल पोळकर, ठाणेदार मंगरुळ चव्हाळा, जय अंबे कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे संचालक अमोल झोपाटे, रोहित खंडार, गजानन काकडे, प्रशांत झोपाटे, मनोज गावनेर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी गावातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. प्रशांत झोपाटेसह अनिकेत शिरभाते, विदर्भ न्यूज, मंगरुळ चव्हाळा.